नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर फक्त दहा ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शीतल आहे. मी इयत्ता दुसरीत शिकते. आज मी भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्यांना भारतीय स्त्री शिक्षणाच्या जनक मानले जाते. त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यांना शिकवले. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुणे येथे त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्यांनी अस्पृश्यता निवारण आणि विधवा पुनर्विवाहासाठी मोठे कार्य केले. प्लेगच्या महामारीत रुग्णांची सेवा करत असताना दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. त्यांना माझे शतशत प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.